महाराष्ट्राला हादरवणाऱ्या सासूच्या खुनाचं कारण आलं समोर. माहेरी जाऊन पाणी पिताच पोलिसांनी सुनेला घेतलं परभणीतून ताब्यात. महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या खुनाच्या घटनेतील आरोपी सुनेला जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही तासातच अटक केली. सासू सविता शिंगारे यांचा खून करून सून प्रतीक्षा शिंगारे ही माहेरी निघून गेली होती. परंतु माहेरात जाऊन पाणी पिते ना पिते तोच जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेने सुनेला ताब्यात घेतल्याची माहिती बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजता स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात आली. भोकरदन नाका संभाजीनगर भागातील प्रियदर्शनी कॉलनीत ऋषिकेश मालुसरे यांच्या घरामध्ये सून प्रतीक्षा शिंगारे आणि सासू सविता शिंगारे या दोघी राहत होत्या. प्रतीक्षाचा विवाह मागील 6 ते 7 महिन्यापूर्वीच बीड जिल्ह्यातील एका तरुणासोबत झाला होता. सुरुवातीला प्रतीक्षाच्या नवऱ्याची नोकरी जालना येथे असल्याने ते जालना येथे भाड्याने खोली घेऊन राहत होते. परंतु प्रतीक्षाच्या नवऱ्याची बदली लातूर येथे झाली, त्यामुळे तो लातूर येथे राहण्यासाठी गेला. परंतु दोघ्या सासू सुना या जालना येथेच राहत होत्या. दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजता प्रतीक्षाच्या नवऱ्याचा फोन आला. प्रतीक्षा ही नवऱ्याशी बोलत असताना सासू सविता शिंगारे हिने मुलाशी बोलू दे असं म्हणून सुनेला सांगितलं, परंतु सुनेने सासूला बोलूच दिलं नाही आणि फोन कट केला. त्यामुळे सासूचे सुनेसोबत कडाक्याचं भांडण झालं. सदरील भांडण हे रात्री 2 वाजेपर्यंत सुरूच होतं. भांडण सुरू असताना सासूने सुनेला 2 चापटा मारल्या. त्याचाच राग अनावर झाल्याने आणि जन्मापासून आतापर्यंत प्रतीक्षाला कुणीच मारलेलं नसल्याने तिने रागाच्या भरात जवळ पडलेला चाकू उचलून सासूला मारला. सुमारे 6 ते 7 चाकूचे वार करून सासूला जीवे ठार मारले. सासू मेल्यानंतरही सून सासूजवळच बसून होती. नंतर तिने एक गोणी घेतली आणि सासूचा मृतदेह गोणीत भरण्याचा प्रयत्न केला, परंतु सासू गोणीत बसत नव्हती. त्यामुळे सुनेने सासूचे पाय अगोदर गोणीमध्ये टाकले आणि त्यानंतर सासूचा मृतदेह गोणीमध्ये बांधून ठेवला. मृतदेहाची गोणी उचलून जिन्याखाली ठेवणार होती, परंतु गोणी उचलत नसल्याने सुनेने गोणी फरफटत आणली आणि बाहेरच ठेवली. गोणी बाहेर ठेवून सुनेने पोबारा केला, मात्र फोन घरातच विसरून राहिल्याने ती पुन्हा फोन घेण्यासाठी घरी परत आली. फोन घेऊन प्रतीक्षा बसस्टँडच्या दिशेने निघून गेली. रस्त्यातच तिने रिक्षाचालकास 20 रुपये देऊन थेट रेल्वे स्टेशन गाठलं. खून केल्यानंतरही प्रतीक्षा सकाळी 10:30 वाजेपर्यंत जालना रेल्वे स्थानकातच होती. त्यानंतर तिने सचखंड एक्सप्रेसमध्ये बसून विना तिकीट प्रवास करून परभणी गाठलं. परभणीच्या रेल्वे स्थानकावर ती जवळपास 1 ते 1.5 तास बसून होती, परंतु तिच्या आईवडिलाकडे गेली नाही. नंतर तिने तिच्या चुलत भावाला फोन करून मला फक्त फ्रेश होण्यासाठी यायचं आहे असं सांगून तिने चुलत भावाला बोलावून घेतलं. तिच्या चुलत भावासोबत ती चुलत भावाच्या घरी गेली. घरात बसून पाणी पिते ना पिते तोच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिला ताब्यात घेतलं.
नंतर तिच्या आई आणि वडिलांना तसेच तिच्या सख्ख्या भावालाही माहिती देण्यात आली. भावाला या घटनेची माहिती होताच भाऊ देखील तिच्यावर चिडला होता, परंतु घटना घडून गेल्याने ते देखील हतबल झाले होते. अवघ्या 20 वर्षाच्या सुनेने सासूला संपवलं खरं, परंतु तिने स्वतःच्या आयुष्यालाही संपवलं आहे, हे देखील तितकंच खरं आहे. आरोपी सुनेला वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, प्रभाकर वाघ, रमेश काळे, सागर बाविस्कर यांनी अटक करून सदर बाजार पोलिसांच्या ताब्यात दिलंय.